शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे. शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे. विठ्ठला प्रार्थना आहे, सरकारला सुबुद्धी दे. शेतकऱ्याचा सातबारा कोरा. शेतकऱ्याचा सातबारा कोरा.
गरज नसलेला शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची सुबुद्धी सरकारला यावी या मागणीसाठी आज बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी, खासदार प्रणिती शिंदे आणि आमदार satej patil यांनी पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराच्या नामदेव पायरीजवळ विठ्ठल मूर्तीला साकडे घातले. यावेळी शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच तसेच शक्तिपीठ महामार्गातील बाधित बारा जिल्ह्यातील हजारो शेतकरी सामील झाले होते.